आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीप्रकरणी सुनावणीमध्ये एक महत्त्वाची अपडेट आहे. पुढची सुनावणी 25 फेब्रुवारीला होणार आहे. याचा अर्थ 25 फेब्रुवारीपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या संदर्भात काही मोठी घोषणा होणं कठीण आहे, कारण Supreme Court चा निकाल काय येतो यावरच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका केव्हा होणार हे अवलंबून आहे. त्यामुळे आता जर Supreme Court नं 25 फेब्रुवारीची तारीख दिली असेल तर याचा अर्थ या निवडणुका आणखी पुढे गेल्यात. अनेक महानगरपालिका या गेल्या जवळपास 5 वर्षांपासून निवडणुका न झालेल्या परिस्थितीमध्ये आहेत, तिथे प्रभार दिले गेलेले आहेत. सरकारी अधिकाऱ्यांच्या हवाल्यानंच या सगळ्या महानगरपालिकांचा कारभार चालतोय. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लवकरात लवकर व्हाव्यात असा प्रयत्न सुरू आहे. पण सध्या तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या आणखी लांबणीवर पडण्याची चिन्ह दिसत आहेत. प्रभाग रचना आणि ओबीसींचं आरक्षण हे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. या संदर्भात अनेक याचिका दाखल झालेल्या आहेत. Supreme Court मध्ये या संदर्भातली सुनावणी होतीये आणि Supreme Court मधल्या सुनावणीमध्ये काय निकाल येतो याकडे लक्ष लागलेलं असतानाच Supreme Court त मात्र तारीख पे तारीखचा सिलसिला सुरू आहे आणि पुन्हा एकदा पुढची तारीख मिळालेली आहे प्रकरणाला. त्यामुळे आता पुढची सुनावणी ही 25 फेब्रुवारीला होणार. आज जर सुनावणी झाली असती तर कदाचित काही निकालापर्यंत आपण पोहोचू शकलो असतो का असा एक सवाल उपस्थित केला जात होता. त्यामुळे Supreme Court चा निकाल लवकरात लवकर येईल सुनावणीनंतर आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील अशी अपेक्षा होती. पण आज मात्र पुन्हा एकदा सुनावणी पुढे ढकलण्यात आल्यामुळे पालिकांच्या निवडणुका पुन्हा पुढे गेल्यात, लांबणीवर पडल्यात हे जवळपास स्पष्ट झाले. 25 फेब्रुवारीला आता पुढची सुनावणी होईल. 50हून अधिक याचिका दाखल आहेत, मात्र 2-3 याचिका खूप महत्त्वाच्या आहेत, ज्यामधली एक याचिका आहे ती प्रभाग रचनेसंदर्भातली. ही याचिका Supreme Court मध्ये दाखल करण्यात आली होती. त्यानंतर ही याचिकाचं मूळ कार्यक्षेत्र हे मुंबई उच्च न्यायालय आहे, त्यामुळे तुम्ही तिथेही याचिका दाखल करा असं सांगण्यात आलं होतं. याचिकाकर्ते हे मुंबई उच्च न्यायालयामध्ये आले. मुंबई उच्च न्यायालयानं ही याचिका निकाली काढली आणि त्यानंतर त्या निर्णयाला Supreme Court मध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे. ही एक महत्त्वाची याचिका आहे आणि अनेक स्थानिक स्वराज्य संस्थांमधल्या ओबीसी आरक्षणाचा मुद्दा आहे जो Supreme Court मध्ये प्रलंबित आहे. हे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. या व्यतिरिक्त सुद्धा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर याचिका दाखल करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या याचिकांचा एकत्रितपणे Supreme Court मध्ये सुनावणी होणार का, निर्णय काय लागणार आणि या निर्णयानंतर महानगरपालिकांच्या निवडणुका कधी होणार असे अनेक प्रश्न उपस्थित केले जात होते. मात्र यातल्या एकाही प्रश्नाचं उत्तर मिळू शकलं नाही, कारण Supreme Court मध्ये आज पुन्हा एकदा पुढची तारीख देण्यात आलेली आहे. आता 25 तारखेला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मुद्द्यांसंदर्भातली सुनावणी Supreme Court त होण्याची शक्यता आहे. रामराजे शिंदे आपल्याला या संदर्भात आणखी माहिती देतील की आज कोर्टामध्ये नेमकं काय झालं आणि पुढची तारीख का दिली गेली. रामराजे?
बिलकुल, खरं तर आज कोर्टामध्ये राज्य सरकारने तुषार मेहता राज्य सरकारकडून उपस्थित होते आणि त्यांनी सांगितलं की आजच ही सुनावणी होणं गरजेचं आहे, कारण निवडणुका ज्या आहेत त्या रखडलेल्या आहेत. अशा वेळी कोर्टाने सांगितलं की आता 3:30 वाजलेले आहेत आणि कोर्टाकडे आता वेळ नाहीये, परंतु तरी सुद्धा आग्रह करण्यात आला ओबीसीचं आरक्षण 92 नगर परिषदामध्ये आणि त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या संदर्भामध्ये लवकर निर्णय होणं गरजेचं असल्याचे सांगण्यात आलं.
हो,
राज्य सरकारकडून ही बाजू मांडण्यात आली होती, परंतु म्हटलं की आता कोर्टाचा वेळ संपलेला आहे, त्यामुळं पुढच्या महिन्यामध्ये पुन्हा याच्यावर सुनावणी घेतली जाणार आहे आणि त्यानुसार 22 तारखेला ही सुनावणी जी आहे ती आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामुळे आणखी एक महिना जे आहे ते वाट पाहावं लागणार आहे.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल रामराजे.